मागच्या दोन वर्षांमध्ये सरकारनं ज्या वाढीव दरानं म्हणजे जास्त दरानं जी काही मदत दिली होती त्याच्या तुलनेमध्ये यंदा मिळणारी मदत ही कमी असणार आहे. आपण जर समजा या दोन्हींची तुलना केली तर आपल्या लक्षात येईल की नेमकं शेतकऱ्यांना यंदा कोरडवाहू शेतकऱ्यांना किती कमी रक्कम मिळणार आहे, बागायती पिकांसाठी किती कमी मिळणार आहे आणि फळबागांसाठी नुकसानीची मदत किती कमी मिळणार आहे. यानंतर आपल्याला लक्षात येईल की राज्य सरकारनं यंदा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसोबत नेमका काय गेम केला. कोरडवाहू पिकासाठी राज्य सरकार यंदा दोन हेक्टरपर्यंत मदत देणार आहे. हेक्टरी मदत जी असेल ती आठ हजार पाचशे रुपये असेल आणि जास्तीत जास्त यंदा मिळणारी रक्कम कोरडवाहू पिकांसाठी ती असेल सतरा हजार रुपये. परंतु जो काही मदतीचा नवा दर किंवा जास्त दर होता की जो मागच्या दोन वर्षांमध्ये शेतकऱ्यांना ज्या दरानं मदत देण्यात आली आहे ती मदत तीन हेक्टरपर्यंत देण्यात येत होती. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये शेतकऱ्यांना देण्यात येत होते आणि जास्तीत जास्त मदत ही चाळीस हजार आठशे रुपये देण्यात येत होती. म्हणजेच यंदा मिळणारी रक्कम किंवा मदत ही जास्तीत जास्त सतरा हजार रुपये आहे आणि गेल्या दोन वर्षांमध्ये शेतकऱ्यांना देण्यात आलेली जास्तीत जास्त मदत चाळीस हजार आठशे रुपये होते. म्हणजेच जवळपास आपण समजू शकतो की तेवीस ते चोवीस हजार रुपये यंदा शेतकऱ्यांना कमी मिळणार आहेत.